शिवराज विद्यामंदिर वडगाव शेरी विद्यालयात येरवडा अग्निशमन केंद्रातर्फे आपत्कालीन परिस्थितीचे प्रात्यक्षिके सादर. शिवराज विद्यामंदिर वडगाव शेरी येथे येरवडा अग्निशमन केंद्रातर्फे आपत्कालीन परिस्थितीत काय उपाययोजना कराव्यात याचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रात्यक्षिकामध्ये सहभागी करून साधने हाताळण्याचे कौशल्य देण्यात आले. या प्रसंगी येरवडा अग्निशमन दलाचे प्रमुख अधीक्षक नवनाथ वायकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. यावेळी मुख्य अधिकारी नवनाथ वायकर, डॉक्टर रघुनाथ भोईर, फायरमन मयूर ठुबे, विजय जाधव, अक्षय वानखेडे यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिके करून दाखवली व यात विद्यार्थ्यांचा आणि शिक्षक वर्गाचाही समावेश करून घेतला. प्रात्यक्षिके करून दाखवल्यानंतर शिवराज विद्यामंदिर विद्यालयाने येरवडा अग्निशमन दलाच्या टीमचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी येरवडा अग्निशमन दलाचे प्रमुख श्री नवनाथ वायकर यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. सरतेशेवटी विद्यालयाने सर्व येरवडा अग्निशमक दलाच्या टीमचे आभार मानले. Bureau report, news Marathi live. आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या न्यूज मराठी लाईव्ह चॅनेलला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.